आणि पिढ्यानपिढ्या या भागाला दुष्काळी ठेवण्याचं पाप या भागातल्या तात्कालीन नेतृत्वाने केलं. आणि विषय असा झाला की आमच्या भागातल्या या जनतेवर ठासून ठासून असं बस त्यांच्या मनामध्ये भरलं होतं की पाणी उप आणि आमच्या या मातीची, या माणसांची मानसिकता अशी होऊन गेली होती, पाणी येणारच नाही. त्यामुळे साहेब पाण्याचा लढा या भागात तसा कधी प्रकर्षानं आणि खूप मोठा लढा उभा राहिला असं कधी झालं नाही. येरगावकर साहेबांनी त्या भागामध्ये लढा उभा केला खटाव तालुक्यात, तो असं ठासून ठासून भरवलं होतं. आणि ज्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या भागानं चाळीस पन्नास वर्ष सांगेल त्या माणसाला आमदार केलं, सांगेल त्या माणसाला खासदार केलं, ते नेतृत्वच म्हणलं पाणी नाही तर द्यायचं कुठनं. आणि या भागातल्या जनतेचा त्या नेतृत्वावर एवढा विश्वास होता की पाणी येणार नाही म्हणलं आणि यांनी मान्य केलं पाणी येणार नाही आमच्या लोकांनी. त्यामुळे कधी पाण्यासाठी संघर्ष उभाच राहिला नाही. पण जेव्हापासून दोन हजार नऊ सालापासून सगळ्या जनतेला वाटायचं पाणी आलं पाहिजे, पण मागायचं कुणाकडं? ज्याच्याकडे मागायचं तो म्हणतो पृथ्वीच्या अंतापर्यंत येणार नाही, ज्याच्याकडे मागायचं तो म्हणतो पाणी नाही तर द्यायचं कुठनं. असं नेतृत्व या भागामध्ये साहेब काम करत होतं. आणि दोन हजार नऊ साली या माण खटावच्या मातीनं इतिहास घडवला आणि माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या एका युवकाला या भागाची सेवा करण्याची, या भागातनं विधानसभेला पाठवण्याचा निर्णय घेतला. आणि तो निर्णय घेत असताना एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी जनतेला एक शब्द दिला, एक अजेंडा जनतेच्या समोर ठेवला. आणि साहेब तो अजेंडा फक्त तीन ओळीचा होता. मला माझ्या भागातनं कॅनॉलचं पाणी वाहताना बघायचं आहे, मला माझ्या भागामध्ये ऊसाची शेती झालेली बघायची आहे आणि मला माझ्या भागामध्ये कारखान्याचं धुराडं पेटलेलं बघायचं आहे. एक तीन ओळीचा संकल्प केला, एक जाहीरनामा तयार केला तीन ओळीचा. आणि या तीन ओळीचा जाहीरनामा घेऊन मी लोकांच्या समोर गेलो आणि लोकांनी प्रचंड मोठी ताकद, लोकांनी प्रचंड मोठ्या विश्वासानं माझ्यावर प्रेम केलं आणि मला दोन हजार नऊ साली निवडून दिलं. तेव्हापासून या संघर्षाला सुरुवात झाली.
आज साहेब हे पाणी राणंदमध्ये येते. आम्ही एवढ्या वेळा पाण्याचं पूजन केलेलं आहे. उरमुडीचं पाण्याचं पूजन खटाव तालुक्यात आणलं, पूजन केलं, तुम्ही आला. खटाव तालुक्यातलं किरकसालच्या बोगद्यात आणलं, तुम्ही आला होता, त्यावेळी तुम्ही आला. ते पाणी तिथून ज्या ज्या गावात जाईल त्या त्या गावात आम्ही पाण्याचं पूजन केलं, परंतु ते पाणी हे नदीच्या, डॉक्टर साहेब जरा बसा ना, ते नदीच्या दक्षिण बाजूचं होतं. आज आपण साहेब जर नदीच्या दक्षिण भागात गेला तर तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही की आपण खटाव मानमधनं चाललोय. अगदी दहिवडीतनं गोंदवल्यातनं म्हसवडला चालला तर रस्त्याच्या दोन्ही बाजूनं सुपीक आणि हिरवीगार शेती तुम्हाला बघायला मिळेल. त्या भागा या भाग सुजलाम सुफलाम झालेला बघायला मिळेल. गेल्या दहा वर्षापासून बारा वर्षापासून त्या भागामध्ये पाणी वाहत आहे. पण दुसऱ्या बाजूला नदीचा जो उत्तर भाग होता हा भाग पाण्यापासून आजही वंचित होता. या पाण्याचं पूजन किंवा किंबहुना या भागात पाणी आणण्यासाठी आणणारी जे कटापूरची ही पाणी योजना साहेब, आपण त्या योजनेच्या पाठपुराव्याचे पहिल्या दिवसापासूनचे साक्षीदार आहात. मी अपक्ष आमदार निवडून आलो साहेब, अनेक लोकांनी अपक्ष आमदारांनी निवडून येत असताना कुणी निवडणुकीचा खर्च मागितला असेल, कुणी आणखीन काय मागितलं असेल, पण जयकुमार गोरेंनी पहिल्यांदा अशोकराव चव्हाण साहेबांच्या सरकारला पाठिंबा देताना मी अपक्ष होतो, मी फक्त माझ्या भागाला पाणी द्या एवढंच मागितलं, दुसरं काही मी या भागात मी दुसरी कुठली मागणी केली नव्हती. आणि त्या दिवसापासून पाण्याचा संघर्ष उभा केला आणि आज आपण बघताय ते पाणी बावीस किलोमीटरचा बोगदा पार करून ते आंधळी धरणात आलं. आंधळी धरणातलं पाणी आज राणंद तलावामध्ये आलं आणि त्या पाण्याचं पूजन साहेब आपण केलं. त्या पाण्याचं पूजन करत असताना प्रचंड मोठा आनंद या जनतेला, तर जनता आठ दहा दिवसापासून पाणी बघते, पण आज या पाण्याचं औपचारिक पूजन करण्याचा निर्णय साहेब तुमच्या हस्ते आम्ही घेतला, कारण हे पाणी आंधळी धरणामध्ये आलं तरी तुम्हीच होता. त्या पाणी ह्या योजनेचं भूमिपूजन केलं देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सोबत तुम्हीच होता. त्यामुळे आज हे पाणी या ठिकाणी आलंय हे तुम्हाला तुम्हाला भरल्या डोळ्यांनी तुम्ही बघावं म्हणून साहेब विनंती परवा दिवशी केली आणि आज या ठिकाणी आपण कार्यक्रमाचं पाणीपूजन या ठिकाणी घेतोय. मी माझ्या माण खटावच्या जनतेला सांगेन, हे पाणी आणत असताना आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब माझ्या पाठीशी उभे राहिले. त्यांनी प्रचंड मोठी ताकद मला दिली. या भागातल्या पाण्याच्या प्रत्येक प्रश्नासंदर्भात त्यांनी ठाम भूमिका घेतली आणि या भागातल्या जनतेला न्याय देत असताना या भागातल्या जनतेला पाणी देण्यासाठी पाण्याचं फेरवाटप करायचा निर्णय घेतला आणि जे लागेल ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं आणि आज त्याचे परिणाम आपण आज इथं बघताय. पण साहेब आपण आज या ठिकाणी आलात, मी माझ्या खटावमानच्या जनतेलाही सांगेन आणि या मातीलाही सांगेन, या जयकुमार गोरेच्या पाठीशी देवेंद्र फडणवीस साहेब उभे राहिलेच, पण आदरणीय विखे पाटील साहेबांनी पहिल्या दिवसापासून जयकुमार गोरेच्या पाठीशी जी ताकद उभी केली, जे एखाद्या पित्याप्रमाणे जे प्रेम जयकुमार गोरेला विखे पाटलांनी दिलं, कधी आमच्या नात्यामध्ये मंत्री आणि आमदार आणि कार्यकर्ता आणि नेता असं कधीही आमच्यामध्ये आलं नाही आणि ही भूमिका कधी आमच्या सोबत राहिली नाही. अगदी हट्टानं काम सांगावं आणि ते या माणसाकडून करून घ्यावं. आणि साहेब बाकी काहीच नाही हो, जयकुमार गोरे लढवय्या आहे, तुम्हाला माहिती आहे. जयकुमार गोरे कुणाशी लढायला तयार असतो हे सगळं सगळ्या जनतेला आणि राज्याला माहिती आहे. परंतु हे सगळं करत असताना एक दोन माणसं जी माझ्या पाठीशी आणि ज्या माणसांच्यावर माझा विश्वास आहे की अगदी काळ्या रात्री सुद्धा कसली अडचण आली तर ही माणसं माझ्या पाठीशी उभी राहतील. एक स्वर्गीय पतंगराव कदम साहेब होते, त्या माणसानं माझ्या पाठीशी ताकद उभी केली. दुसरे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत की जे माझ्या पाठीशी उभे राहतात, आणि तिसरे विखे पाटील साहेब की या माणसांच्या आधारावर हा जयकुमार गोरे कुणाशी लढायला तयार होतो आणि कुणाशी संघर्ष करण्याची भूमिका घेतो. याला कारण ही माणसं माझ्या पाठीशी उभी आहेत. साहेब एक छोटासा निरोप केला आणि एवढ्या छोट्याशा कार्यक्रमाला तुम्ही इथं आलात. तुम्हाला बोलवत असताना कार्यक्रम केवढा आहे मोठा आहे छोटा साहेब अजिबात काही विषय नव्हता. फक्त आमचं जीवापाड प्रेम आहे, या मातीतल्या जनतेचं आपल्या जीवापाड प्रेम आहे, एवढंच आपल्याला बोलवण्याचं मागचं कारण होतं. आज आपण आला तिथं, आपलं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. हे स्वागत करत असताना आज आपल्या या कार्यक्रमाला दोन नवीन आमदार उपस्थित आहेत आणि या दोन्ही आमदारांना मी आग्रहानं बोलवलं, कारण आता तुम्ही नवीन आहे. पाण्यासाठी दुष्काळी भागात संघर्ष करत असताना या दुष्काळी भागात सुद्धा पाणी येऊ शकतं ना, आपण प्रचंड ताकदीनं मेहनत केली, पाठपुरावा केला, चिकाटीनं काम केलं आणि आपण एक उद्दिष्ट निश्चित केलं की हे पाणी आपल्याला आणायचं, हे रस्ता करायचा, हे काम आपल्याला करायचंय. हे उद्दिष्ट निश्चित करून आपण जर झपाटल्यासारखं काम केलं तर आमच्या राणंद तलावात सुद्धा पाणी येऊ शकतं, हे दाखवण्यासाठी तुम्हाला आज या ठिकाणी बोलवलं. आज मनोज दादा या ठिकाणी उपस्थित आहेत, आज सचिन दादा पाटील या ठिकाणी फलटणचे आमदार या ठिकाणी उपस्थित आहे. आता पुढे बोलतो. डॉक्टर येळगावकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. याही माणसानं पाण्यासाठी प्रचंड मोठा संघर्ष केला. या भागामध्ये पाणी आलं पाहिजे. पण डॉक्टर साहेब फरक तुमचा तर माझ्यात हा होता की तुम्ही आमदार झाला, तुम्ही लढा दिला, पण जी ताकद माझ्या मागं विखे पाटलांची आहे, माझ्या मागं देवेंद्र फडणवीस साहेबांची आहे, ती ताकद कदाचित त्यावेळी तुमच्या सोबत नव्हती, म्हणून तुम्हाला त्यामध्ये यश आलं नाही. परंतु शेवटी नशीब माझं होतं आणि माझ्या नशिबात होतं की हे पाणी माझ्या कालखंडात इथं आणायचं होतं, म्हणून कदाचित ते पाणी आलं. पण आपला संघर्ष या पाण्यामध्ये खूप मोठा संघर्ष आहे. धैर्यशील दादा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करेन की दादा आपण सुखदुःखात कायम सोबत असता, त्यामुळे काळजी करू नका. आपल्या सुखात दुःखात जयकुमार गोरे कायम आपल्या पाठीशी उभा आहे. पण आपल्याला आपल्याही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी भीमराव काका आहेत, संदीप दादा पोळे या ठिकाणी आहेत, अतुल सेठ आहेत, पोपट पाटील. पाटलांचा कधीच विश्वास नव्हता आणि पाटील साहेब तुमच्या समोरच का कुठल्याच नेत्याचा माझा विश्वास नव्हता, कारण तुम्हाला वाटतच नव्हतं पाणी येणार आहे, तर कधीच आपण माझा विश्वास ठेवला नाही. प्रत्येक वेळी साहेब ही पाईपलाईन चालू झाली तर म्हणजे एम I D सीला चाललंय, आम्हाला थोडी ना देत आहे. इथं असल्या अवलादी या मातीत आहेत साहेब, तुम्हाला काय सांगू, असलं गडीन असल्या अवलादी आहेत, कशावर शंका घेतील सांगता येत नाही. पण यांच्या घरी गडबड झाली तर ती बारामतीमुळेच झाली म्हणतील, एवढं बाकी पक्का आहे यांचा. अजिबात बारामतीला यांचं पाक पेटतात लाता घालून यांना पाक भिकेला लावलं तरी बारामती विश्वास, पण आमच्यावर कधी विश्वास ठेवला नाही. पण आज साहेब मी जयकुमार गोरेनं पहिल्या दिवशी निर्णय घेतला. मी एक कामाचं भूमिपूजन करत होतो, मी जिल्हा परिषदेचा सदस्य होतो आणि एक स्मशानभूमीच्या कामाचं भूमिपूजन करायला नारळ फोडत होतो साहेब. आणि नारळ मी वर घेतला, इथं फोडायला माझा हात वरती आला. मागणे एक म्हातारा माणूस म्हणला, अरे असलं लय नारळ बघितल्यात आम्ही, असं लय येऊन फोडून जात्यात, काम बीम होत नसते. साहेब त्या दिवशी या जयकुमार गोरेनं निर्णय घेतला, माझ्या खटावमानच्या मातीतल्या प्रत्येक आमदाराचा जोपर्यंत फुटलेल्या नारळावर विश्वास बसत नाही तोपर्यंत नारळाला जयकुमार गोरे हात लावणार नाही. साहेब आज तागात कधी नारळ फोडला नाही, आज तागात फोडला नाही. जे कटापूरचं पाणी आल्याशिवाय फेटा बांधणार नाही हे शपथ घेतली होती साहेब. पहिलं उरमोडीचं पाणी आणलं आणि जे कटापूरचं पाणी आणल्याशिवाय मी फेटा बांधणार नाही डोक्याला. तुम्ही होता त्या कार्यक्रमाला साहेब. किरकसालच्या बोगद्यात पाणी आणलं आणि उरमोडीचं पाणी आल्या आल्या शपथ घेतली की जे कटापूरचं पाणी आल्याशिवाय फेटा बांधणार नाही साहेब. आता जे कटापूरचं पाणी आलं, मला लोकांनी चांदीचा फेटा घातला, पण त्या दिवशी फेटा काढला साहेब. आता छोटा मोठा फेटा सत्काराला कधीतरी बांधतो आता. पण साहेब खूप काम बाकी आहे, खूप अजून करायचं आहे. हे पाणी लोकांच्या बांधापर्यंत शेतापर्यंत पोहोचवायचं आहे. या बत्तीस गावांच्या पर्यंत साहेब पाणी पोहोचतंय. आता ही साडेतीन किलोमीटरची पाईपलाईन झालेली आहे साहेब. हे चार वर्षाचं काम आहे, पण आम्ही काम बारा महिन्यात साहेब इथपर्यंत आणलंय. आता मला वाटतं बारा तेरावाच महिना आहे. मुदतीच्या आधी मुदत संपल्यावर मुदत वाढवायला अर्ज येतो, आमच्याकडे अर्ज येणार नाही साहेब. अजून तीन चार पाच महिन्याच्या कालखंडामध्ये आम्ही हे काम पूर्णत्वाला नेतोय. या बत्तीस गावांना पाणी देईल. पण हे करत असताना साहेब आज मी तुम्हाला इथं आग्रहानं बोलवण्याचं कारण हे होतं, या बत्तीस गावांना आता पाणी पोहोचतंय, पण या बत्तीस गावांना पाणी देणार आहे. सगळ्यात महत्वाचं जर काय काम असेल, ही योजना साहेब चार महिने आहे, चार महिने आहे.
पावसाळ्यात पडलेलं कृष्णेचं पाणी उचलायचं आणि या भागातल्या पा-, शेतीला पाणी उपलब्ध करून द्यायचं आणि असे जे तलाव जे पाणी साठवायचे जी साधनं आहे ती साधनं भरून घ्यायची. वास्तविक पाहता ह्या योजनेचा उद्देश आहे. तर माझी साहेब आपल्याला हात जोडून विनंती आहे. माझं सुदैव बघा साहेब कसं आहे, मी मंत्री झालो, मला प्रचंड आनंद झाला, पण माझं लक्ष एकाच ह्याच्यावर होतं की जलसंपदा खातं कुणाकडे जातंय. आई शपथ सांगतो साहेब, चेष्टा नाही सांगत किंवा सभेत बोलायचं म्हणून मी बोलत नाही. माझं बाकी काही नव्हतं मला, फक्त जलसंपदा खातं कुणाकडे जातंय. आणि साहेब परमेश्वरानंच माझ्याकडे बघितलं, माझी सगळी काळजी संपवून टाकली. मला दुसऱ्या कुणाला तरी विनंती करायला लागली असती, मागं लागायला लागलं असतं, पण असा माणूस असा माणूस जलसंपदा खात्याचा मंत्री परमेश्वरानं मला दिला की आता मला खात्री आहे, आता मी ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे आणि साहेब जलसंपदा खात्याचा मंत्री आहेत आणि देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत. आम्ही तिघं असताना जर माण खटावच्या मातीत प्रत्येक गावात पाणी पोचलं नाही तर कधीच पोचणार नाही साहेब. तर माझी इथं येत असताना एवढीच विनंती आहे, काही करा साहेब, पण सोळशीच्या धरणाच्या बाबतीतला निर्णय आपल्याला तातडीनं घ्यायला लागेल. आम्हाला अधिकचा अडीच तीन टी एम सी पाणी उपलब्ध करून द्यायला लागेल आणि ते पाणी जेव्हा आम्हाला उपलब्ध होईल तेव्हा खऱ्या अर्थानं या माण खटावच्या मातीतल्या या उत्तर भागातला पाण्याचा प्रश्न साहेब संपेल, हे या निमित्तानं आपल्याला सांगेन. दुसरा एक विषय साहेब, आपण मंत्री झाल्यापासून माण खटावच्या पाण्यासाठी किमान पाच सहा बैठक आतापर्यंत आपल्या झाल्या. प्रत्येक वेळी साहेब आपण निर्णय घेतला, तातडीनं भूमिका मांडली, अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आणि राहिलेल्या योजना पूर्ण करण्यासंदर्भातली भूमिका घेतली. साहेब सुधारित प्रशासकीय मान्यता आता जिहे कटापूरच्या उर्वरित भागासाठी मिळाली, सव्वा टी एम सीचं अतिरिक्त पाणी मिळालेलं आहे आणि राहिलेल्या भागांना पाणी देण्यासाठी जी योजना आहे त्या योजनेच्या सगळ्या मान्यता आता झालेल्या आहेत. एम डब्ल्यू आर आर एची मान्यता राहिली, पण साहेब टेंडर काढायला त्या मान्यतेची आवश्यकता लागत नाही. परंतु मला खात्री आहे चहांदे साहेब आहेत आणि त्यांचे आणि आपले खूप चांगले संबंध आहेत. आपण साहेब या योजनेचा टेंडर काढण्याची प्रक्रिया ही येणाऱ्या तीस दिवसाच्या आत पूर्ण करावी, माझी विनंती तुम्हाला. आता शेवटी साहेब किती प्रेम असलं तर मी पाण्याच्या बाबतीत मात्र मी स्वार्थी आहे साहेब. बाकी इतर वेळी कुणाला काय मागत नाही, बाकी इतर वेळी दुसरं कुठलं द्या देऊ नका हा विषय आहे, पण तीस दिवसात साहेब जाताना एवढाच शब्द देऊन जावा की तीस दिवसात जिहे कोटापूरच्या उर्वरित कामाचं टेंडर आम्ही काढू, एवढंच जाताना सांगून जावा, एवढी विनंती माझी आपणाला आहे. बाकी काही साहेब मागणार नाही. एवढं प्रेम तुम्ही दिले, मागायची मला गरज लागत नाही. विमान मागितलं तरी मला तुम्ही देता आणि कधी कधी गरज नसतानाही घेऊन जा म्हणता. पण साहेब ज्या विमानात बसायसाठी विमान बघायला जयकुमार गोरे भाग्य माझ्या नशिबात त्यावेळी होत, एवढी परिस्थिती बेकार होती की विमान बघायला मिळालं तर आकाशात दोन दहा दहा पंधरा पंधरा मिनिटं कुठं दिसतंय का बघत होतो. परमेश्वरानं ती संधी मला दिली. आज विमानात बसता येतं, कामही करता येतं, विमानात फिरता येतं साहेब. हे सगळं परमेश्वरानं मला दिलं. चार वेळा आमदार केलं, आता मंत्री केलं. मंत्री करतानाही साहेब पहिल्यांदाच कॅबिनेट मंत्री केलं, ग्रामविकास खात्याचं मंत्री केलं साहेब. आणि ग्रामविकास खात्यामध्ये मी आपल्या सगळ्यांना कायम सांगितलं, या खात्यामध्ये प्रचंड ताकद आहे. सामान्य माणसाचं ग्रामविकास म्हणजे ग्रामीण भागातल्या लोकांचं काम करायची संधी मला या निमित्तानं मिळाली. आणि हे सगळं करत असताना साहेब मला याचा जास्तीच आनंद आहे, मंत्री झाल्याचा आनंद आहेच, पण साहेब मागच्या वेळी पालखीचं नियोजन करायला तुमच्या गाडीत बसून तुम्ही आणि पालखीच्या नियोजनासंदर्भात आपण दोघांनी मिळून तुम्ही काम करत होता, मी तुमच्या सोबत होतो. ज्या पालखीचं दर्शन घ्यायला जयकुमार गोरेनं अनेकदा धक्के बुक्के खाल्ले, पण पालखीपर्यंत कधी नाही पोचला साहेब जयकुमार गोरे. अलीकडच्या कालखंडात तुमच्या कुणासोबत तरी दर्शन घेतलं, त्या पालखीच्या विठुरायाच्या नगरीचा पालकमंत्री होण्याचं भाग्य साहेब आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला मिळालं. त्या पालखीचं नियोजन करण्याची जबाबदारी साहेब आपल्या सगळ्यांच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आशीर्वादानं मला मिळाली, याचा मला मनापासूनचा आनंद आहे. आज गाडीत बसल्यावर सुद्धा साहेब सांगत होते पालखीचं नियोजन कसं कर, याच्या सूचना साहेब आपल्याकडून येत होत्या, याचा प्रचंड मोठा आनंद मला या ठिकाणी. म्हणून साहेब आज या ठिकाणी अधिकचं मला बोलायचं नाही, भाषणं मी खूपदा केलेले आहेत. मेळावे पाण्यासाठी प्रचंड मोठे, जवळजवळ पन्नास पन्नास साठ साठ हजार खटावच्या मातीमध्ये पाणी देण्यासाठी जी जी लोक साहेब होती, ज्यांना अधिकार होते, जी लोक पाणी देऊ शकले असती, त्या लोकांनी साहेब त्या कालखंडात पाणी दिलं नाही. त्यांनी काय केलं असेल साहेब? फक्त जयकुमार गोरेला अडवण्याचं काम केलं. फलटणचे नेते वीस वर्ष वीस वर्ष फलटणचा नेता या खात्याचा मंत्री होता साहेब, वीस वर्ष मंत्री होता. रामराजांच्याकडे ते खातो जरी त्यांनी दिला असता या मानखटावमध्ये पाणी येण्यासाठी तर साहेब पाणी आलं असतं. प्रचंड मोठा संघर्ष साहेब माझा आहे. सारखं ते दुखणं मी कधी सांगणार नाही. जिल्हा परिषद सदस्य झाल्यापासून अशी एक निवडणूक नाही साहेब ज्या निवडणुकीत जयकुमार गोरेवर गुन्हा दाखल झाला नाही, जयकुमार गोरेला थांबवायचा प्रयत्न झाला नाही. अगदी बारामती असेल, फलटण असेल, सातारा असेल, या सगळ्या लोकांनी ताकदीनं जयकुमार गोरेला थांबवायचा प्रयत्न केला. तो परमेश्वर आणि माझी मानखटावची जनता माझ्या पाठीशी उभी राहिली साहेब, आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद उभे राहिले. प्रत्येक वेळी जे संकट निर्माण केलं त्या संकटाच्या छातीवर उभा राहून जयकुमार गोरे पुढे गेला आणि मानखटावच्या मातीमध्ये आज आपण बघताय लोकांचा विश्वास संपादन केला, जो शब्द लोकांना दिला होता तो पूर्ण केला. नाही तर बघा काय वेळ आली साहेब, मला घरी बसवण्यासाठी अनेक संघर्ष, अनेक लोकांनी प्रयत्न केले.
मला घरी बसवण्यासाठी सगळी ताकद लावली, पण मी तर घरी बसलोच नाही. मी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चारदा आमदार झालो. आता आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं राज्याची सेवा करायची, ग्रामविकास खात्याचा मंत्री पण झालो. साहेब मी संपलो नाही, पण मला संपवायचा ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केला ना साहेब, ते घरी बसले. विधानसभेत माझा पराभव करण्यासाठी सगळं पणाला लावलं साहेब, पण त्या दिवसापासून निर्माण आम्ही निर्णय घेतला, ज्यांनी आम्हाला घरी बसवायचा प्रयत्न केला त्या लोकांना आज घरी बसायला लागलं. सचिन पाटील या ठिकाणी आमचे आमदार म्हणून या ठिकाणी आहेत. आता अधिकचं बोलायचं नाही. मंत्री झाल्यावर सुद्धा साहेब मला सोडलं नाही. मला वाटलं की मला मंत्री झाल्यावर तर सुखाने जगू देतील, मंत्री झाल्यावर सुद्धा सोडलं नाही साहेब. तिथंही षडयंत्र केलं. मी परवाच सांगितलं साहेब, कधीही आजपर्यंतच्या इतिहासात षडयंत्र करणारा माणूस कधीही जिंकला नाही. शकुनी मामा कधीही जिंकला नाही. आजपर्यंतचा महाभारतापासून राम रामायणापासून आपण बघा, ज्यांनी ज्यांनी षडयंत्र केलं त्याचा त्याचा पराभव झाला. सत्य ज्याच्या सोबत आहे त्याचा विजय झाला. त्यामुळे जयकुमार गोरे हा सत्यानं वागणारा, प्रामाणिकपणे लोकांची सेवा करणारा सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे. कधी कुणाच्या वाळल्या पाचोळ्या पाय दिला नाही, कायम संघर्षाची भूमिका घेतली आणि आमच्या मानखटावच्या मातीला पाणी आणून दिलं. साहेब मी परवाही बोलताना सांगितलं, कदाचित साहेब या प्रस्थापितांना जयकुमार गोरे सारखं नेतृत्व चालत नाही, कारण मी प्रस्थापितांना मुजरा करत नाही. साहेब मी बारामतीशी तडजोड केली असती ना साहेब, माझी आमदारकी सोपी झाली असती. मी फलटणशी तडजोड केली असती, माझी आमदारकी सोपी झाली असती. पण माझा मान खटाव स्वाभिमानानं उभा राहू शकला नसता. माझ्या मान खटावच्या मातीत पाणी आलं नसतं. आज या संघर्षाचं फलित म्हणून माझ्या मान खटावमध्ये पाणी आलंय. त्यामुळे मला आपल्याला एवढंच या ठिकाणी सांगायचंय, या संघर्षाच्या सगळ्या कालखंडामध्ये तुम्ही माझ्या पाठीशी उभं राहिलात, असेच आपले आशीर्वाद आपल्या माझ्या पाठीशी उभं राहू द्या. या मान खटावच्या मातीमध्ये आपण ताकदीनं पाणी तर सगळीकडे पोचूच पोचू, परंतु या शेतकऱ्यांचं जे स्वप्न आहे, सुजलाम सुफलाम शेती झाली पाहिजे. अनेक लोकांनी साहेब इथं बसलेली लोक आहेत, मला गावात काहीच गेल्यावर काहीच म्हणायचं नाही साहेब, एवढंच म्हणायची, भाऊ बाकी काही नको, आता आमची जायचा टाइम झालाय, फक्त मी मरायच्या आधी पाणी तेवढं भाऊ आणा. मला याचा आनंद आहे. त्या लोकांनी भरभरून डोळ्यानं पाणी पाणी बघितलं. बाबासाहेब आहेत का इथं हुलगे? कालच तो बिचारा म्हणला, भाऊ समाधान झालं माझं, आम्हाला कधी पाणी बघायला मिळालं नसेल, पाणी बघायला मिळालं. त्यामुळे हेच याचं खऱ्या अर्थानं मला मनापासूनचा आनंद आहे. साहेब आपल्याला मनापासून धन्यवाद देतो, आपण या ठिकाणी आलात. माझे सगळे सहकारी, तुम्ही तिन्ही आमदार आहेत, भाषणं करायचा आजचा दिवसच नव्हता, फक्त आपण या ठिकाणी औपचारिकता म्हणून पाण्याच्या पूजनाच्या निमित्तानं आलो होतो. साहेब माझी आपल्याला मनापासूनची विनंती आहे की आपण या भागातल्या पाणी प्रश्नाची जबाबदारी आता आपल्यावर आहे.
माझी विनंती एवढीच आहे आणि आजपर्यंत एकही गोष्ट अशी झाली नाही की जी मी तुम्हाला मागितलं आणि तुम्ही मला दिलं नाही, असं एकही झालं नाही. माझ्या संकटात, माझ्या अडचणीत, माझ्या प्रसंगात मला जिथं गरज लागली तिथं तुम्ही पाठीशी उभा राहिला. साहेब, आता बाकी संकटाचा सामना करायला सुदैवानं आपण सगळ्यांनी खूप ताकद मला दिलेली आहे. आता फक्त माझ्या माण खटावच्या पाणी दुष्काळातनं मुक्त होण्यासाठी ही अंतिम लढाई आहे. जयकुमार गोरेने साहेब शेवटचा शब्द दिला आहे, शब्द दिला आहे की आता इथून पुढे कुठल्याही निवडणुकीत मी पाणी ह्या प्रश्नावर मत मागणार नाही साहेब. दोन पाणी योजना राहिल्यात आमच्या आता. टेंभूची पाणी योजनेचं काम आता चालू आहे साहेब, अर्ध काम झालंय. आता फक्त जिहे कटापूरचं टेंडर करायचंय आणि दुसरं आमचं औंधचं टेंडर करायचं आहे. या दोन टेंडर फक्त तुम्ही करून काम चालू करा साहेब, आमच्या भागातला सगळा पाण्याचा प्रश्न सुटेल आणि ती जबाबदारी साहेब आता आपली आहे. तेवढंच मी आपल्याला मनापासून या ठिकाणी मागतोय. आपण या संदर्भात प्रामाणिक भूमिका घेऊन मला मदत करणारच आहे, याच्यामध्ये कुठली शंका नाही. पण पुन्हा एकदा आपण एवढा गडबडीत सुद्धा वेळ काढून आला, एवढ्या छोट्याशा कार्यक्रमाला आपण वेळ दिला, आपल्याला मनापासून साहेब धन्यवाद देतो. आपल्या मनापासून माण खटावच्या मातीत स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. फक्त एकदा जोरदार टाळी विखे पाटलां साहेबांसाठी वाजवा, एवढी माझी मनापासूनची विनंती आहे. आणि एकदा एकदा टाळी पुन्हा एकदा हातवर करा आणि देवेंद्र फडणवीस साहेबांसाठी वाजवा. त्या माणसाने प्रचंड ताकद, प्रचंड एवढं सगळं आपल्या सगळ्यांसाठी दिलंय, त्यासाठी त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा जोरात. आणि आणखी कशाला वाजवत आहे, एवढंच या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगतो. आपल्या सगळ्यांना स्वागत करत असताना साहेब आपल्याला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आणि यानंतर तुम्हा आम्हा सर्वांशी बोलताय. दोन हजार नऊ पासून दोन हजार पंचवीस पर्यंत जयाभाऊचं नेतृत्व उभं राहिलं, ज्या नेतृत्वानं वडिलांसारखं.